राधानगरीत अज्ञात वाहनाच्या धडकेत एक जण जागीच ठार तर एक जण गंभीर जखमी. राधानगरी फोंडा मार्गावर अज्ञात वाहनाची दुचाकीला पाठीमागून धडक दिल्यानं धडकेत दुचाकीवरील बंडोपंत आनंदा पाटील वय वर्ष पन्नास राहणार घोटवडे हे जागीच ठार झालेत, तर त्यांचे भाऊ विश्वास आनंदा पाटील वय अठ्ठेचाळीस हे गंभीर जखमी झालेत. या घटनेची नोंद राधानगरी पोलीस ठाण्यात झाली आहे. जखमींवर राधानगरी ग्रामीण रुग्णालयात प्राथमिक उपचार केल्यानंतर पुढील उपचारासाठी कोल्हापूरला पाठवण्यात आलं आहे. राधानगरी पोलीस स्टेशननजीक हा अपघात झाला आहे. याबाबत अधिक माहिती अशी की घोटवडे तालुका राधानगरी येथील बंडोपंत पाटील आणि विश्वास पाटील हे दोघे भाऊ तहसील कार्यालयात कामानिमित्त आले होते. काम उरकून गावी जात असताना कार्यालयापासून दोनशे मीटर आल्यानंतर पाठीमागून भरधाव येणाऱ्या अज्ञात वाहनानं मागून जोराची धडक दिल्यानं मोटरसायकलवरील बंडोपंत पाटील हे जागीच ठार झालेत. अपघातात मोटरसायकलचं सुमारे तीस फूट फरफटत गेल्यानंतर वाहन चालक वाहनासह सुसाट वेगाने पसार झाला. अज्ञात वाहनाच्या शोधासाठी मार्गावरील सीसीटीव्ही फुटेज राधानगरी पोलिसांकडून तपासलं जात आहे. या घटनेचा तपास पोलीस निरीक्षक संतोष गोरे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार कृष्णात खामकर व दत्तात्रय शिंदे करीत आहेत. मराठी एस न्यूजसाठी राधानगरीहून संजय कांबळे.